नमस्कार, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला हलवा फ्राय कसा करायचा तो दाखवणार आहे. आपण नेहमी हलवा जो घरगुती साहित्यामध्ये आपण बनवत असतो फ्राय, त्यास थोडी मी वेगळ्या पद्धतीने फ्राय रेसिपी दाखवणार आहे. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया.
हलवा फ्राय करण्यासाठी मी हे 4 हलव्याचे पीस घेतलेले आहेत आणि हे कापून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचे म्हटलं तर ह्या हलव्याला ना भरपूर अशी बारीक अशी खवलं असतात, ती काढून घ्यायची आहेत, म्हणजे स्वच्छ धुवून घ्यायची आहेत, कारण ती जर का पोटामध्ये गेली तर पोटाचे विकार होतात. त्यासाठी हे स्वच्छ धुणं हे गरजेचं आहे. आता आपण फ्राय करण्यासाठी मसाला घेऊया. आता फ्राय करण्यासाठी जे मी मसाले घेतले ते दाखवते. म्हणजे आज जे आपण हलवा फ्राय करणार आहे ते एक थोडंसं वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. तर मी मिरची पावडर घेतली आहे 1 चमचा, घरगुती गरम मसाला जो मी रेसिपीमध्ये ऑलरेडी चॅनलवर दाखवलेला आहे तो तुम्ही बघू शकता, पाव चमचा हळद, 1 छोटा चमचा धने पावडर, चवीनुसार मीठ घेतले, त्यानंतर अर्ध लिंबू घेतले, त्याचा आपण रस घालूया. ह्या मसाल्यामध्येच आपल्याला हा रस आहे हा पिळून घ्यायचा आहे. त्यानंतर 2 ते 3 तेलाचे थेंब टाकायचे त्याच्यामध्ये. आता सर्व मसाला जो घेतला आहे ना तो आपण मिक्स करून घेऊया. आपण ह्यामध्ये थोडं तेल घातलं आहे आणि लिंबू घातलं होतं, त्याच्यामुळे ह्याचं जे आपण मसाला बनवतो खूप छान टेस्टी लागतो अशा पद्धतीने. आता मसाला आहे ना हा आपण एक एक पीसला व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. ह्या पद्धतीने ना मसाला आपण लावला ना का व्यवस्थित असा मसाला हलव्याला खूप छान लागला जातो. आणि मी आज तुम्हाला खास ही वेगळ्या पद्धतीने हलवा फ्राय करायची रेसिपी दाखवली आहे. चवीला खूप छान लागतो. व्यवस्थित सर्व व्यवस्थित असा लावून घ्यायचा आहे. आता मी ह्या हलव्याला ना सर्व मसाला असा व्यवस्थित लावून घेतलेला आहे, खूप सुंदर लावलेला आहे आणि दिसायला देखील खूप छान वाटतो. तर जवळजवळ 10 मिनिटांसाठी मी हे आता मसाला आहे हा मॅरिनेट करून ठेवणार आहे. 10 मिनिटं झाली आहे आणि हलव्याला मसाला देखील खूप छान लागला आहे. आता आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी जे फ्राय करण्यासाठी जे आपण बेसन घेतलं आहे, पीठ घेतलेलं आहे, त्यानंतर मी तुम्हाला जे मसाले काय घेतले ते दाखवते. तर मी जवळजवळ हा 1 मीडियम चमचा बेसन घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा धना पावडर घेतली आहे, अर्धा चमचा मिरची पावडर घेतली आहे, 1 मीडियम चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि आपलं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे सर्व साहित्य जे आपण घेतलेलं आहे ते मिक्स करून घेऊया.
कॉर्नफ्लॉवरने कसं होतं, कुरकुरीतपणा येतो आणि बेसनने सुद्धा खूप छान टेस्ट येते. तर आता हे सर्व हे मी पीठ आहे हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण हे फ्राय करण्यासाठी हे सर्व मिश्रण आपण वापरून घेऊया. सर्व पीठ आपलं हे रेडी झालं आहे. आता मी एक हलव्याचा एक एक पीस घेते आणि ह्याला आपण पीठ आहे हे व्यवस्थित लावून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि एका प्लेटमध्ये मी हे लावून बाजूला ठेवून देते. असे सर्व आपण हे हलव्याला पीठ लावून घेऊया. आता मी हे सर्व हलव्याला व्यवस्थित पीठ लावून घेतलेलं आहे. आता आपण हे हलवा आहे आपण फ्राय करून घेऊया. हलवा फ्राय करण्यासाठी मी एक लोखंडी तवा घेतला आहे आणि त्याच्यामध्ये मी तेल घातलेलं आहे, ते गरम झालं आहे. आता ह्यामध्ये मी घालणार आहे 2 चमचे आलं लसूण पेस्ट. ही आलं लसूण पेस्ट आहे आपण ही तेलावर परतून घेऊया. हलव्याला ना एक वेगळा असा वास असतो, तो वास निघून जाण्यासाठी खास आपण आलं लसूणची पेस्ट वापरतो आणि चवीला देखील खूप छान लागते. म्हणून मी आज खास ही वेगळ्या पद्धतीने हलव्याची रेसिपी तुम्हाला मी दाखवते. थोडासा असा लालसर कलर येईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. त्यामुळे ना ह्या वाटणाचा सर्व सुवास आहे ना हा सर्व तेलामध्ये उतरेल आणि एकदम हलवा टेस्टी लागतो. अशा पद्धतीने मी बराच वेळा करून हलवा तळलेला आहे, त्यामुळे तुम्हाला मी खास या पद्धतीने आज रेसिपी दाखवलेली आहे. वाटणाचा सुवास खूप छान येतोय. आता हे वाटण टाकल्यानंतर थोडंसं आपल्याला पसरवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. जे कलथ्याला वाटण आहे ते सुद्धा आपण काढून घेऊया. त्यानंतर आपण जो हलव्याला मसाला लावलाय तो व्यवस्थित आपण आता तळून घेऊया आणि मीडियम गॅस ठेवूनच आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. जवळजवळ 2 ते 3 मिनिटांसाठी मीडियम गॅसवर हे फ्राय करून घेतलेले आहेत. आता आपण पलटी करून घेऊया. हा सुवास एकदम मस्त येतोय. पलटी करून घेतले. आपण थोडा मीडियम गॅस करून पुन्हा 2 ते 3 मिनिटांसाठी आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. जर मी नंतर 5 मिनिटांसाठी मंद आचेवर हा हलवा आहे हा फ्राय करून घेतलेला आहे. अधूनमधून मी 1-2 वेळा पलटी करून घेतलेला आहे. आता हा हलवा आहे ना हा मस्त शिजलेला आहे आणि एकदम कडक असा झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया. दोन्ही साईडने मस्त असा खरपूस असा मी फ्राय करून घेतलेला आहे.
मस्तच एकदम हलवा हा फ्राय झाला आहे आणि चवीला तर एकदम टेस्टी लागतो. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने करून बघा. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. अशाच भेटू एक छानशा व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.